भ्रष्टाचार झाला असं वाटतंय का?
नाही बघा, नाही एक मिनिट, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे या बाबतीमध्ये.
निकृष्ट दर्जाचं काम झालं.
तुम्ही चांगला प्रश्न विचारला. खरं म्हणजे मी यासाठी विधानसभेमध्ये देखील आवाहन केलं होतं. शंभर कोटीच्या रस्त्याचं टेंडरच झालेलं नाही आणि त्याची वर्क ऑर्डर झाली नाही असं बावड्यातले नेते म्हणले होते, जे आता विरोधी पक्ष नेते होणार असं म्हणतात. काय माहीत, देवाला माहिती, काय विरोधी पक्षातच राहावं त्यांनी, कारण सत्तेत आता ते येणार नाहीत. तर या ठिकाणी मला सांगा, त्यावेळी तिने हा आरोप केला. मी मी विधानसभेमध्ये काय सांगितलं होतं? मी सांगितलं होतं, जर हे त्यांचे आरोप सत्य असतील तर मी माझा राजकीय संन्यास घेतो. मी टोकाची भूमिका घेणारा माणूस आहे, अर्ध अर्धवट काय नाही, जे काय असेल ते स्पष्ट. आज देखील त्यांना माझं आव्हान आहे, कळलं का, की म्हणजे त्यावेळेला मी केलंच होतं, त्यावेळेपासून ते बाजूला गेले, त्यांचं उत्तर झालं नाही. म्हणजे हे खोटं बोल, रिटर्न बोल, एखाद्याला निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करणे, याच्याशिवाय त्यांनी जीवनामध्ये काही केलं नाही. काँग्रेसने या कोल्हापुरात फक्त एकमेव काम केलं, निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करायचा, एखाद्याला बदनाम करायचं, चांगल्या व्यक्तीला पाडून टाकायचं, हे एकमेव धंदा त्यांनी केला. का हो, त्यांच्याकडे पालकमंत्रीपद नव्हतं? होतं ना. गृहमंत्रीपद नव्हतं? अहो, तुमच्याकडे गृहमंत्री राज्यमंत्रीपद असताना तुम्ही कमिशनरेट एरिया करू शकला नाही. केवढं दुर्भाग्य आहे कोल्हापूरचं. माझ्याकडे जर हे पद असतं तर सगळ्यात चांगला मी जिल्हा केला असता कमिशनरेट एरियामध्ये घेऊन. अहो, तुम्हाला कळतच नाही ना, तुम्ही स्वतःचे धंदे बघता, तुम्ही स्वतःची संस्था बघता, तुम्ही जनतेसाठी केलं काय सांगा ना. कोल्हापूर महानगरपालिकेचे इतके वर्ष तुमच्याकडे सत्ता आहे, काय केलं तुम्ही कोल्हापूरसाठी? काय निधी आणला? तुमचे पृथ्वीराज चव्हाणांशी संबंध चांगले होते, पण तुम्ही थेट पाईपलाईन आणली नाही. मी आज देखील स्वाभिमानानं सांगतो, मी त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो म्हणून थेट पाईपलाईन आली, त्याचं श्रेय यांनी लाटलं, लक्षात घ्या. आणि अशा अनेक गोष्टी आहेत. शंभर कोटीचे रस्त्याच्या बाबतीत हे करत असताना आज बघा पाऊस सुरू आहे, आपल्याला असं वाटतंय काय आम्ही एवढं कष्टानं पैसे आणले आणि यासाठी आम्ही गप्प बसायचं, त्यात भ्रष्टाचार होणार आहे बघत राहायचं नाही. मी दोन हजार एकोणीसला निवडणूक हरलो, त्यावेळेला आम्ही सन्माननीय सध्याचे उपमुख्यमंत्री, तत्कालीन नगरविकास मंत्री, त्यांच्याकडून पहिल्यापासून नगरविकास खाता आहे शिंदे साहेबांच्याकडे, दोन हजार एकोणीसला उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असल्यापासून मी त्यांना विनंती पत्र दिलं आणि शहराचा दोनशे शहात्तर कोटीचा नगरोत्थानचा प्रस्ताव शासनाकडे आहे आणि हा मंजूर व्हावा. शहरात रस्ते आमच्याकडे खराब झालेले आहेत, दोन हजार एकोणीसचा पाऊस झालेला आहे, पावसामुळं पूर्ण रस्त्यांची वाट लागलेली आहे. ते मंजूर तात ती पहिली मिटिंग जाहीर झालेली मिटिंग यांनी कॅन्सल करायला लावली, कारण हे पालकमंत्री होते. शिंदे साहेबांनी त्यांच्या विनंतीला नाही मला आज वेळ नाही म्हणले, परत दुसऱ्यांदा मी वेळ घेतली, ती देखील मला आज वेळ नाही म्हणून कॅन्सल करायला लावले. तिसऱ्यांदा सन्माननीय शिंदे साहेबांनी सांगितलं, तुम्ही पालकमंत्री आहात म्हणून तुमचा मी मान ठेवतोय, तुम्हाला यायचं असलं या नाही तर जावा, आज रस्त्याची गरज आहे. तिसऱ्यांदा मिटिंग झाली, मग ते आले मिटिंगला.
शंभर कोटी रुपये मी मंजूर करून घेतले. लक्षात आलं? ही माझी जबाबदारी नव्हती, ही जबाबदारी होती पालकमंत्री म्हणून त्यांची. शंभर कोटी रुपये मंजूर करून आणले. बरं, आता शंभर कोटी रुपये मंजूर करून आणल्यावर ते जे काय असेल ते इस्टिमेट झाली, त्यानंतर ते टेंडर झाले, कंपन्या आल्या, झालं. पण मला एक सांगा, आता ते वारंवार ते त्याला काहीतरी विकासकाला काय वेळ नसतो का? काय त्याला वर्क ऑर्डर दिल्यावर दुसऱ्या दिवसाला ते काम पूर्ण झालं पाहिजे असं असतं का? काही वेळा काही कारणामुळे वेळ देखील वाढवून द्यावा लागतो. मग त्याचा आता त्याचा सगळ्याचा आढावा घेत असताना जर का झालेले रस्ते खराब झाले असतील तर त्याला पाच वर्ष किंवा तीन वर्ष जे काही त्या नियमात आहे त्याची जबाबदारी त्याची आहेच ना. त्याला कोण सोडणार आहे? त्याला कोण सोडत असेल तर आम्ही त्याला सोडणार नाही, कारण आमची बदनामी होते यात. जर त्याला अधिकारी पाठीशी घालत असतील तर अधिकाऱ्याला आम्ही का सोडायचं? कारण शेवटी हे निधी आणत असताना किती त्रास होतोय बघ का. तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतो मी, म्हणजे आपण हसाल, आमदार झाल्यानंतर पाच वर्ष मंत्रालय समजायला लागतात, फक्त पाच वर्ष मंत्रालय समजायला लागतात. आणि मग त्यानंतर इकडनं तिकडं पळायला माझ्यावर एकदा या तुम्ही, मी दाखवतो किती काम करतोय. माझ्यावर येणारी माणसं माझ्यावर पळत नाहीत मंत्रालयात, शपथ घेऊन तुम्हाला सांगतो, एवढं मी काम करत असतो मंत्रालयात. काय आमचं त्यामागची भूमिका आहे की सातत्यानं आपली शहराचा विकास झाला पाहिजे. त्यावेळेलाही कामं होतात. कन्व्हेन्शन सेंटरला गेल्या वेळचं सरकार म्हणजे निवडणुकीच्या अगोदर मी एक दिवस जवळपास दहा पंधरा वेळा खालीवर केलं आणि पन्नास कोटी रुपये टाकून घेतले तातडीनं. कशाकरता घेतले? शहराचा विकास झाला पाहिजे. ह्याला काम करावं लागतं, जिद्दीनं काम करावं लागतं. पाचशे सात कर्मचाऱ्यांची सही सकाळी साडेपाचला घेतली मी साहेबांच्याकडनं, पहाटे साडेपाचला. बघा, ह्यामध्ये राजकीय स्वार्थ जरी असला तर तुमची जिद्द देखील पाहिजे का नाही? त्याशिवाय विकास कसा होणार? तर या प्रत्येक आता एकशे एकसष्ट कर्मचाऱ्यांचा विषय, एकशे एकसष्ट कर्मचाऱ्यांना के एम डीच्या कायम करण्यासाठी अंतिम टप्प्यात फाईल आणली. आता ती कधीही मंजूर होऊन कर्मचारी आपले का हो चाळीस चाळीस वर्ष या गोरगरिबांनी आपल्याकडे काम करायचं, तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष, आणि तुम्ही त्यांना कायम करू नाही शकत? त्या कंत्राटी कर्मचारी तर आम्हाला म्हणले, साहेब आम्ही आता मरणार आहे, आम्हाला कायम आहे तेवढं लाव नाव लागू द्या. ही त्यांची भावना होती. त्यांच्याकडून आपण काम करून घ्यायचं. मग तुमच्याकडे संस्था आहे, इतके वर्ष तुम्ही सत्तेत आहात, मग तुमची जबाबदारी नाही या महापालिकेचं इन्कम वाढवण्याची, त्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी त्यांचा पगार वाढवण्याची तुमची जबाबदारी नाही? आणि अशा पद्धतीनं जर नुसतीच सत्ता घ्यायची आणि सत्तेचा मलेदा खायचा, स्वतःचे आता ते पार्किंगचे विषय आहेत, हे आहेत, आता मी सगळं काढायला गेलो तर बरंच आहे, लक्षात घ्या, मला काढता बरंच येते, पण आपण वैयक्तिक पातळीवर जाऊन टीका करायची आम्हाला आमची शिकवण नाही, आमची संस्कृती नाही आहे ती. हे जे काही त्यांचं गेल्या काही दिवसामध्ये पे पे बाबा नेमलेले आहेत, ते पे बाबाच आहेत, ते इकडनं येतात तिकडनं येतात, त्यांचं काहीतरी बोलतात, लोकांनी नाकारले आता त्यांना, लक्षात घ्या. हे सगळं कुठंतरी थांबलं पाहिजे, लक्षात घ्या. आणि ह्यांच्या या पे बाबांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला मी बांधील नाही आहेत ना पुढं, बिलकुल देणार नाही. त्यांनी माझ्यावर जे जे आरोप केल्यात ते पहिला स्पष्ट होऊन देत. ते एक जरी आरोप जर माझ्यावर जर सिद्ध झाला तर मी तुम्हाला सांगितलं, मी माझ्या राजकीय जीवनात संन्यास देतो, दुसऱ्याला त्यांच्या आरोपाला उत्तरच द्यायची गरज नाही. उगीच.